महाराष्ट्र सरकारमधील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा मी जाहीर असा निषेध करतो. आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, प्रदेशाध्यक्ष निलेशजी विश्वकर्मा साहेब यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रावरती महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जाती जमाती व नवबौद्ध घटकातील नागरिकांचा समाज कल्याणच्या माध्यमातून अनुसूचित जातीचा 410 कोटी 30 लाख रुपयाचा आणि अनुसूचित जमातीचा 335 कोटी 70 लाख रुपयांचा असा मिळून एकूण 746 कोटी रुपयाचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवलेला आहे. खरं तर समाज कल्याणच्या माध्यमातून अनुसूचित जाती जमाती व नवबौद्ध घटकातील लोकांसाठी काही योजना राबवल्या जातात. त्याच्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वआधार योजना, तसेच वसतिगृहाच्या संदर्भातल्या योजना आहेत, स्कॉलरशिपच्या संदर्भातल्या योजना आहेत, भूमिहीन शेतकऱ्यांसंदर्भातल्या योजना आहेत, तसेच अत्याचारामध्ये जे बळी पडलेले कुटुंब आहेत त्यांच्या पुनर्वसनासंदर्भातल्या योजना आहेत. तर अशा योजना चालू आहेत आणि या योजनांची जर परिस्थिती पाहिली गेली तर अत्यंत गंभीर स्वरूपाची परिस्थिती आहे. या योजनांचे पैसे, या योजनांचा निधी हा महाराष्ट्र सरकारकडून दिला जात नाही. या योजना व्यवस्थित चालल्या जात नाहीत. वेळेवरती या योजनेचे पैसे लोकांना मिळत नाहीत. अशी अवस्था असताना महाराष्ट्र सरकारने 746 कोटीचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवलेला आहे. या वळवलेल्याच्या निषेधार्थ आम्ही वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या घराच्या दालनासमोर आज तीव्र स्वरूपाचं आम्ही आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आम्ही प्रमुख मागणी केलेली आहे की अनुसूचित जाती जमाती व नवबौद्ध घटकातील नागरिकांचा निधी हा 746 कोटी निधी हा परत करावा, तसेच अनुसूचित जाती जमातीचा निधी इतरत्र वळवू नये यासाठी बजेटचा कायदा करावा, तसेच हा निधी वळवणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा, निधी वळवणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करावी, अशा आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून मागण्या केलेल्या आहेत. जर का प्रशासनाने आणि या ठिकाणी असणाऱ्या शासनामधील नेत्यांनी या आंदोलनाची दखल घेतली नाही, हा निधी परत केला नाही किंवा हा निधी वारंवार वळवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही या सरकारमधील जे देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या सरकारमधील सर्व नेते मंत्री यांना आम्ही महाराष्ट्रभर फिरू देणार नाही, असं मी या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना आवाहन करत आहे. जय भीम, जय भारत.